देशातील सर्व विमानतळांवर सुविधा बंधनकारक करण्याची तयारी, धनंजय महाडिक. बारामतीमध्ये झालेल्या ajitpawar विमान अपघाताची घटना अतिशय दुर्दैवी आहे. या अपघाताचं प्रमुख कारण म्हणजे जे धुकं होतं. I L F S system प्रणाली अस्तित्वात असल्यास धुक्यातही विमान लँड होऊ शकतं. कोल्हापूर विमानतळावर दीड वर्षापूर्वी I L F S system बसवलेली आहे, परंतु बारामतीचे विमानतळ नियमित वापरात नाही, जिथे कुठलीही सार्वजनिक विमानसेवा सुरू नाही. बारामती विमानतळावर सध्या फक्त खाजगी विमान आणि हेलिकॉप्टर लँड होतात, त्यामुळे ते मर्यादित आहे. त्यामुळे तिथे अपघातापूर्वी या सुविधा उपलब्ध नव्हत्या. बारामती विमान दुर्घटनेनंतर देशातील सर्व विमानतळावर सर्व सुविधा बंधनकारक केल्या जातील. कोल्हापूर विमानतळ सुसज्ज परिपूर्ण आहे. केंद्रस्तरावर प्रयत्न केले जातील की कोल्हापूरसारखी सुविधा सर्व विमानतळावर उपलब्ध होईल, असं वक्तव्य भाजपाचे खासदार धनंजय महाडिक यांनी केलेलं आहे.
बारामतीची जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. अ, एक प्रमुख कारण दुर्घटनेचं म्हणजे धुकं होतं आणि धुकं जर असेल तर I L F S system एक प्रणाली आहे, जी असेल तर धुक्यामध्ये सुद्धा विमान लँड होऊ शकतं, जी आपल्या कोल्हापूर अ, विमानतळावर दीड वर्षापूर्वी आपण बसवलेली आहे. त्याच्यासाठी डी जी सी ए आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडून या सगळ्या प्रक्रिया करायच्या असतात. परंतु बारामतीचं विमानतळ हे फंक्शनल नाही आहे. तिथं कुठलीही सार्वजनिक विमानसेवा सुरू नाही आहे. ते अ, सध्या फक्त प्रायव्हेट विमानाने चॉपर लँड होतात, इत-, इतक्यापुरतंच मर्यादित होतं. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था तिथं झालेल्या नव्हत्या. परंतु कालच्या दुर्घटनेनंतर अशा पद्धतीचे अनेक देशामध्ये असणारे एअरपोर्ट्स आहेत, त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा आता बंधनकारक केल्या जाणार आहेत. कोल्हापूर मात्र आपलं सुसज्ज आहे. सगळ्या ज्या सिस्टीम्स असतात, रडार सिस्टीम असेल, फायर फायटिंग इक्विपमेंट्स, आपल्याकडे ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या आधुनिक, दिल्लीत दिल्ली एअरपोर्टवर जशा गाड्या आहेत तशा गाड्या आपल्याकडं सुद्धा आलेल्या आहेत आणि परिपूर्ण असं कोल्हापूरचं विमानतळ आहे. त्याच पद्धतीचं विमानतळ सगळी व्हावीत यासाठी आता मी, अ, भविष्यात, अ, केंद्र स्तरावर पाठपुरावा करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.